आपल्या घराची किती साफसफाई केली आणि स्वच्छता केली तरी घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंवर थोडी थोडी धूळ ही बसतेच. त्यासाठी घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंची कशी काळजी घ्यायची ते आजच्या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. सर्वात आधी तर टीव्हीची स्वच्छता कशी करायची पाहूयात. टीव्ही स्क्रीन स्वच्छ करण्यासाठी तुम्ही योग्य तो कपडा वापरणं महत्त्वाचं आहे. टॉवेल, सुती किंवा पॉलिस्टर कापड किंवा वर्तमानपत्र टीव्ही स्क्रीनवर ओरखडे ठेवू शकतात. म्हणून तुम्ही टीव्हीची स्क्रीन स्वच्छ करण्यासाठी मायक्रोफायबर किंवा फ्लॅनेल कापडच वापरावे. टीव्ही स्क्रीन पाण्याने स्वच्छ केल्यानंतर काही काळ त्याला कोरडं होऊ द्या. अनेकदा ओले ठिपके स्क्रीनवर सहज राहिल्याने खुणा आणि त्याचे डाग टीव्हीवर दिसतात. काही वेळा क्लिनिंग नंतर साफसफाईचे कापड तुम्ही उलटं करून पुसू शकता, कारण कापड हे सहजपणे धूळ उचलतं. समान कापडांवर वारंवार वापरल्याने स्क्रीनवर ओरखडे आणि खुणा होऊ शकतात. नंबर दोन, फ्रीजची स्वच्छता कशी करायची जाणून घेऊयात. दोन आठवड्यातून किमान एकदा तरी फ्रीजची साफसफाई तुम्ही केलीच पाहिजे. फ्रीज स्वच्छ करण्यापूर्वी बंद करून त्यातील खराब किंवा नको असलेले पदार्थ काढून टाकावेत. फ्रीजच्या पायथ्याशी जाडसर कागद पसरवा, जेणेकरून बर्फ वितळल्यावर कागद ते पाणी शोषून घेईल. जर तुमच्या फ्रीजला दु-, दुर्गंध येत असेल तर बेकिंग सोडा किंवा लिंबाच्या रसाने त्या दुर्गंधीचा वास दूर करता येईल. फ्रीजमध्ये ठेवलेलं अन्न जास्त वेळ राहू नये यासाठी तुम्ही प्रयत्न करा. जेव्हा तुम्ही उरलेले अन्न फ्रीजमध्ये ठेवता तेव्हा ते झाकूनच ठेवा. असं जर केलं नाही तर त्याचा संपूर्ण वास तुमच्या फ्रीजमध्ये पसरेल. इतर इलेक्ट्रॉनिक वस्तूंची कशी काळजी घ्यायची? तर इलेक्ट्रॉनिक वस्तू पाण्याच्या संपर्कात आल्याने खराब होऊ शकतात, त्यामुळे त्याची विशेष काळजी घ्या. तुमचा फोन, लॅपटॉप, स्मार्टवॉच किंवा इयरबड्स ओले झाल्यास ते सुकवण्यासाठी सिलिकॉनचं कव्हर वापरा. नंबर दोन, ओला झालेला इलेक्ट्रॉनिक वस्तू लगेच चार्ज करू नका. इलेक्ट्रॉनिक वस्तू सुकवण्यासाठी तुम्ही हेअर ड्रायर वापरू नका. वॉटर रिपेलेंट स्क्रीन प्रोटेक्टरचा वापर करा. इलेक्ट्रॉनिक वस्तू पाण्यापासून सुरक्षित राहू शकतात. बाजारात अगदी कमी किमतीत तुम्हाला वॉटरप्रूफ बॅग मिळतात, त्या तुम्ही वापरू शकता. तसेच इलेक्ट्रॉनिक वस्तू आणि महत्त्वाच्या गोष्टी तुम्ही वॉटरप्रूफ बॅगमध्ये ठेवल्याने तुमच्या त्या वस्तू नक्कीच सुरक्षित राहतील. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.